मित्रांनो नमस्कार. कायदेशीर माहिती देणारं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा विषय मुलींची छेडछाड आणि स्त्रियांच्या शालीनतेचा अपमान. आता तुम्हाला गंमत वाटेल की दाक्षिणात्य पिक्चर तुमचा बघायला घेतला, कोणताही दाक्षिणात्य ॲक्शन पिक्चर बघा, त्यात असं चित्रण केलं जातं की भारतात साधारणतः गुंड लोक सामान्यतः गरीब स्त्रिया ज्या मुली आहेत त्या जवळ जातात, त्यांची टिंगलटवाळी अगदी सहजरित्या करू शकतात. आणि ते करत असताना समजा कोणी त्यांना विरोध केला, बंड केला, तर त्यांचा बंड नास्ताबूत करण्याकरता ते आमचे पूर्ण त्यांचं मसल पॉवर दाखवतात, त्याला ठोकून काढतात. आणि मग कोणतरी हिरो येतो आणि मग त्यांच्यावरती तो त्याला त्याचा मसल पॉवर दाखवतो. पण ही गोष्ट जी आहे ती खरंच भारतात न्याय काय म्हणतो हेच लोकांच्या त्यामुळे लक्षात येत नाही. आपण पिक्चरवरनं बाजूला येऊया. भारतीय कायदा काय म्हणतो? इंडियन पिनल कोड 354 म्हणतो की जर कोणी कोणत्याही महिलेवर अत्याचार करतो किंवा गुन्हेगारी बळाचा वापर करतो, धक्का मारतो, ओढणी खेचतो किंवा कुठल्याही हेतूने स्पर्श करतो, तिच्या विनयशीलतेला ठेच पोचेल अशी शक्यता आहे असं तिला वाटतं, तेव्हा ती जर पोलिसात त्याच्याविरुद्ध तक्रार करायला जाते तेव्हा त्याला 2 वर्षापर्यंतची कारावासाची शिक्षा होईल, दंड होईल किंवा दोन्ही गोष्टी त्याला होईल, हे लक्षात घ्या. आता त्या 354 अ हा एक ॲडिशनल कलम आहे. तो 354 अ काय म्हणतो की नुसतंच शारीरिक स्पर्शच नाही, तर त्याला त्याच महिलेला समजा पोर्नोग्राफी दाखवली किंवा लैंगिक अनुकूलतेची मागणी करणारे किंवा विनंतीच्या स्वरूपाचा कोणत्याही प्रकारचा लैंगिक छळ केला तर तीच कारावासाची शिक्षा त्याची 3 वर्षापर्यंत वाढू शकते किंवा दंड होऊ शकतो किंवा दोन्ही गोष्टी होऊ शकतात. IPC कलम 354 अंतर्गत गुन्हा दखलपात्र गुन्हा आहे आणि हा अजामीनपात्र गुन्हा आहे की ज्याचा खटला दंडाधिकाऱ्यांच्या समोर चालतो. आता Eve teasing साधारणतः आपण म्हणतो की छेडछाड केली जाते, तर ही छेडछाड करणाऱ्यांच्या करता जे काही वेगवेगळे कलम आहेत ती कलमं आपण पटकन ऐकून घ्या. कलम 354 महिलांवर तिच्या विनयशीलतेचा अपमान करण्याच्या उद्देशाने हल्ला किंवा फौजदारी बळाचा वापर केला जातो तेव्हा त्याचा दंड करते.
कलम 506 गुन्हेगारी धमकीसाठी शिक्षा प्रदान करते, धमकी दिली तर त्याकरता ती. आणि कलम 509 हा महिलेच्या विनयशीलतेचा अपमान करण्याच्या उद्देशाने शब्द, हावभाव किंवा कृती वापरणे याकरता गुन्हेगार ठरवते. म्हणजे नुसतंच स्पर्शच केला नाही, लांबून काही हावभाव केले, विचित्र हावभाव केले किंवा ज्या अश्लीलतेच्या भावाने तिला तसं वाटत असेल की तिचा अपमान होतोय आणि तिने तक्रार केली तर पोलीस त्या तक्रारीची दखल घेतील, हे डोक्यात राहू दे. आणि आजचा विषय खास करून होता मुलींची छेडछाड आणि स्त्रियांच्या शालीनतेचा अपमान. एक गोष्ट नक्की आहे की याकरता मुलींनी सुद्धा सजग राहणं गरजेचं आहे. तुमचा अपमान तुम्ही सहन करत राहिला तर त्याला कारणीभूत कोण आहे? जग काय म्हणेल, आपले आई वडील काय म्हणतील, आपला वर्गमित्र काय म्हणतील, त्या मुलाचं काय होईल, बिचाऱ्यावरती पोलीस अत्याचार करतील, असं फार मोठं जर असं तुमचं हृदय फार मोठं असेल तर नाही आहे. मग ते तुम्ही पण त्या छेडछाडीचा आनंदच घेणार असाल तर नाही आहे. पण जिथे तुम्हाला असं वाटतं की त्याचा विरोध करायला गरजेचं आहे तिथे तुम्ही पोलिसांची, तुमच्या त्या त्या कॉलेज किंवा शाळेमध्ये त्याकरता एक महिलेची अपॉइंटमेंट केलेली असते की जी या गोष्टीवरती देखरेख ठेवते, तिला जाऊन सांगा, तुमच्या आईला जाऊन सांगा, तुमच्या आजीला जाऊन सांगा, वडिलांना तर सांगाच, अधिकारच आहे, पोलिसांना पण सांगू शकता. अनेक तुमच्याकडे असे तुमच्या मित्रमैत्रिणींना सांगा की जेणेकरून तुम्हाला समजा ते सांगता येत नसेल तर ते तुमचे सहाय्य करणारी माणसं ते तुमच्याकरता कायद्याची मदत देतील. आजचा विषय इथेच थांबवतो. पुढच्या व्हिडिओमध्ये असंच काहीतरी घेऊन येईल, तिथपर्यंत इथेच थांबूया. धन्यवाद.